आपण पाहत आहात पुणे डेली न्यूज.
शिरूर लोकसभेला कोणत्या उमेदवारांबद्दल मतदारांमध्ये आहे नाराजी? राष्ट्रवादीचे नेते तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शिरूर लोकसभा मतदारसंघातील खेड, आंबेगाव आणि जुन्नर तालुक्यातील कार्यकर्त्यांची भावना समजून घेऊन राष्ट्रवादी काँग्रेसचे शिवाजीराव आढळराव पाटील हेच उमेदवार असणार आहेत, त्यांचे काम करण्याचे आदेश दिले आहेत. त्याला हो असं उत्तर कार्यकर्त्यांनी दिलं असलं तरी एकेकाळ ज्यांना विरोध केला त्याच नेत्यांचं काम कार्यकर्ते प्रामाणिकपणे करतील का, असा प्रश्न राजकीय वर्तुळात विचारला जातोय. शिरूर लोकसभा मतदारसंघात दोनदा शिवसेनेनं आणि 2019ला राष्ट्रवादीनं बाजी मारली. महायुतीकडून शिरूरमध्ये माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांची उमेदवारी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जाहीर केली आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाकडून विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. त्याप्रमाणे कोल्हे यांनी प्रचार सुरू केलाय, परंतु आढळराव यांची अधिकृत उमेदवारीची घोषणा केली नसल्यानं ते काही अंशी मागे पडल्याचं चित्र निर्माण झालं. आढळराव पाटील मागील निवडणुकीत शिवसेना पक्षाकडून लढले होते. मधल्या काळात राज्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली, त्यामुळे राजकीय समीकरणं बदलून गेल्यानं आढळराव पाटील शिंदे गटात गेले. परंतु शिरूरची जागा राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडे गेल्यानं आढळराव पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करून निवडणूक लढणार आहेत. त्यामुळे ही सामान्य मतदारांमध्ये रोष निर्माण झालाय. तर विद्यमान खासदार डॉक्टर अमोल कोल्हे हे 5 वर्षांच्या काळात मतदारसंघात फिरकले नाही. वाहतूक कोंडीसारख्या महत्त्वाच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष केल्यानं त्यांच्यावरील लोकांसह कार्यकर्त्यांमध्ये मोठी नाराजी आहे. वरील दोन्ही उमेदवारांपैकी कोण कोणाचं काम करतो आणि छुपा पाठिंबा देतो यावरच निवडणुकीत कोणता उमेदवार बाजी मारेल याकडे मतदारांचं लक्ष लागून आहे.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुणे डेली न्यूज चॅनेलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.